राहू दी माय, अशी असणारी बहीण, दयामायाची बहीण, राखी पौर्णिमेला येणारी बहीण, राखी बांधणारी भावाला बहीण, हो ना, आयुष्यात बळ मागणारी बहीण, देवाला माझ्या भावाला मनगटात बळ दी अशी बहीण बक्षीस आले कार्यक्रमाला. काय ना इक्रमरावजी सुळसुळे पाटील यांची कोणी आकार किती? बापरे, कुठे येतं कुठे येतं इक्रमराव? वा क्या बात आहे. इक्रमरावजी सुळसुळे पाटील यांची पाचशे एक रुपये. टाळी वाजा, टाळी वाजा, टाळी वाजा. बाबा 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 बाबा, पाकिटात कमी करू नका बरं का. आणि पुणे तिकडून कमी कमी पाहिजे असं बरोबर नाही. मोठ्या मनाचे माणसं आहेत महाराज. गणेशराव, अरे बापरे, आता मोठ्या भावाला ते करणं सोपं आहे का भाऊ? तुम्ही आता पाचशे दिले ते हजार द्यायच्या मागे. आमची माती आमचे माणसं, मेरे देश की धरती उंदराची भरती, मांजर म्याव म्याव करती, मेरे देश की धरती. वा वा वा, काय म्हणले?
पहिले पाचशे त्यांनाच पाठवले, तुम्ही महाराष्ट्रातून सुट्टे घेऊन दोनशे दिले तुम्ही.
धरता करता धरता माणूस आहे ना गणेशराव. जुक्तीनं काटकसरीनं पाचशे तिकडे पाठवून दिले, दोनशे या माणसाने मला दिले, तीनशे कुठे आहेत? आहेत आहेत आहेत, जाताना देतो म्हणते. वा वा, किती जण भाऊ तुम्ही? भाऊ किती जण? वा क्या बात आहे. अरे घरात गोकुळ बनण्याकरता, राम रामराज्य आणण्याकरता काय लागत आहे? आमच्या गणेशरावचा आणि भावाचा विचार आहे, आचार विचार. बघा माझ्या बहिणीनं ते पैसे आणून दिले बाई, पुन्हा पिशवीतले स्वतः टाकायला पण त्याच्यात. बघा वा, काय ना आता काय नाव? पद्माबाई शिंदे माझी बहीण. बहिणीनं बघा पदरामध्ये जोगा मागून आणला भावासाठी, पुन्हा स्वतःचे पन्नास रुपये दिलेत आमच्या पद्मा अक्कानं. धन्यवाद अक्का. दुसऱ्या वर्षी जर तुमच्या कार्यक्रम यायचं असलं ना, तुम्हाला एक साडी घेऊन येईन जरूर. तुम्ही मला खोटं म्हणू नका बरं का, माझ्याकडे दुकान आहे. एक तरी मानलेली बहीण एक तरी पाहिजे ना माझ्या गावात. या गावामध्ये माझ्या सगळ्या बहिणी इथं, पण आता खरी माझी बहीण माझी पद्मा अक्का. का म्हणून पैसे आणून दिले म्हणून. दुसऱ्या वर्षी आता हनुमान महाराज पक्क मला ध्यान करून द्या बरं का तुमच्या अक्का साडी भरत महाराज बरं का. माझ्याकडे दुकान आहे मोठं कपड्याचं, कंटेक्चर कलेक्शन म्हणून तलवाड्याला मोठं दुकान आहे. तिथून मी अक्काला एक साडी आणणार पुढची वेळेस. का आणणार? अक्काने मला साडी पुरते पैसे नाही दिले, पण माझ्या भावाची ही प्रेमाची भेट म्हणून हो शंभर दोनशे चारशे किती बी असू द्या, पण मोठ्या मनानं स्वतः उठून इतक्या महिलामध्ये आणि पदर पसरून माझ्या भावाकरता वाढ माय वाढ, वाढ माय वाढ म्हणून याच्याकरता विक्रमराव का नाव, विक्रमराव सुळसुळे पाटील यांच्याकडून या कार्यक्रमात पाचशे एक रुपये. एक त्यांचा उखाणा, विक्रम पाटलाचा एक उखाणा. सोन्याचं मंगळसूत्र सुईनं कोरलं, सोन्याचं मंगळसूत्र सुईनं कोरलं, विक्रम पाटलाचं बोलणं वकिलाच्या वरलं. पाचशे एक रुपये दिला, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वा चला.
वाडे माय सुळसुळे बाई वाड गे सुया पोट गे कंगवा फनिया, हे राम्याची आई, हे भीमियाची आई, हे धोंडियाची आई, हे पांड्याची आई, हे दगड्याची आई, हे फतक्याची आई. काय यार पैसे काय मिळेल? हे नाव विचार काय पद्माकर कोणा दिले का? पद्माका हे कोणाचे तर एका याका दिले तर यांचं काय नाव? शशिकला शिंदे. जावा जावा आहेत काय? सासू ना? सून कोण आणि सासू कोण? तुम्ही सासू आहेत का? ही सून आहे, ओपत आहे, ओपत आहे. ही सासू असती ना बारीक पडली असती. ओपत आहे, ओपत आहे, ओपत आहे. हा. पद्मा अक्का काय म्हणले यांचं नाव? शशिकला अक्का. हा, दोघी सासू नाही तर माझ्या सासू जपा बरं का, चांगली सासू भेटली. मग आमच्या एवढी माया लावती, मला तुम्हाला किती माया लावत असन, पोटच्या लेकीसारखं जपत असन. म्हणून बघा आमच्या शिंदे अक्कानं पुन्हा शंभर दिले तर धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. ये सुया पोट ये कंग एक येडी इकडे बघ. अरे इकडे झोपी चालला का तू? पाचशे पाचशे येणे झोपी चालला. ते झोपत आहे तसं सांगायला लागत. पाचशे पाचशे यायला झोपी चाललंय. देव लागला द्यायला पदर नाही घ्यायला. हा याला समान सोपं आहे का हनुमान महाराज? याने एकदा जेवायला बसलं तर ते सोनपापडी असते ना, ती पन्नी सगळंच खाल्ली, पन्नी सगळं यांनी. नाकी नळाला मग कार्यक्रम सुरू व्हायचा टाइम, कार्यकर्ते पकड भांडेवाला लवकर यावा, तिची पन्नी गुतून बसली नाही द्या. आम्ही एक चिमटा आणला आणि उपसून काढली अशी. इतकं इकडे आता झोपी चाललंय ती इतक्या याच्यात सगळे लोक टवटवीत झाले, ह्या झोपी चालली. भागवत भागवत सुळसुळे नवरदेव कुठे? नवरदेव कुठे? अरे जवळ आले लग्न ह्या माणसाचं. तीन चार दिवसात आले का? का जवळ आले? पंचवीस तारीख आहे का? भागवत काय नवरदेव व्हायचं आता. अरे देव ती कोणी बी, पण तुझ्या नावाने आले बघ ना भागवत सुळसुळे. भागवत लग्न व्हायचंय आता. दर दर ना दारा नर ना दर दर ना दारा पारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. पारो फूल हो हे पाय क्लिप तयार व्हायली भागवत, वीस रुपये तुझं नाव जाईन, शंभर लवकर दी. नाही नाही, ही जर क्लिप गेली सासरवाडीकड तारीख आणि ग्राम भाई घोटाळा होईल. नको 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 नको, फोन पे नका, माझ्याकडे फोन पे काय नाही, लवकर उसने की उसने की लवकर. ही क्लिप तयार व्हायली, ही बघा शूटिंग चालू आहे दोन चॅनल तर. ही जर शूटिंग ऐकली परवाच्या कार्यक्रमात आणि जर तुमच्या सासऱ्यानं शूटिंग ऐकली अंगात तस अंगात तस पाचशे शाबास. हो उसने टाळी वाजा, टाळी वाजा. वा वा. नवरदेव पावला रे बाबा. आता शूटिंग चांगली करून घ्या बरं का, आता कट करू नका. आता जावायचं नाव निघलं पाहिजे. सासरवाडी कुठली? सामनगाव इथं जवळ आहे मग. वा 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 जवळच आहे. फोनवरच कॉन्टॅक्ट झाला. जवळ जाता येता जाता येता जमलं बरं का. आमचे भागवतराव सुरसुळे पाटील भावी नवरदेव यांच्याकडून या कार्यक्रमाला पाचशे एक रुपये आणि मित्रांनी दिले वीस रुपये, म्हणजे पाचशे वीस रुपये दिले तर धन्यवाद. एक भागवतराव चौखाना चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, चहा केला नेऊन गेला चिवडा करते ताजा, आणि भागवतचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. अरे भैया तुला बाय बाय तुला बुरगुंड होईन, भैया तुला बुरगुंड होईन, बाय बाय तुला बुरगुंड होईन, भैया तुला होईन, भैया तुला बुरगुंड होईन, बाय बाय तुला बुरगुंड होईन, ए बुरगुंड होईन ग, बुरगुंड होईन ग, बुरगुंड होईन ग, बुरगुंड होईन ग, तुला बुरगुंड होईन ग, बाई तुला बुरगुंड होईन ग, बाई बाई तुला बुरगुंड होईन. बोलटेबाई वाड, शिंदेबाई वाड, सुसळबाई वाड. हे तुझं काय आडनाव रे? तू आडनाव काय? हा? कातुळेबाई वाड. त्याचं हसत आहे. ते म्हणतंय माझ्या कानात म्हणतंय सगळ्यांनी पैसे दिले, भरत महाराज राहिले, भरत महाराज भ्यायला इकडं. मोर डीपी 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 असल्यामुळे फ्यूज ठीकच नाही, नुसतं फ्यूज घरला जाय बाहेर मंदिराच्या पाठीमागे जाय पुढं जाय. डीपी जवळ असल्यामुळे फ्यूज टिकत नाही. असं करू नका भरत महाराज. घ्या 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 भरत महाराज या. क्या बात आहे. कीर्तनकार तर मोठे, आपल्या गावाचं वैभव श्रीमंती आहे, एकदम सुंदर अप्रतिम. टाळी वाजवा सगळे.
आमचे भरत महाराज यांच्याकडून या कार्यक्रमाला दोनशे एक रुपये आणलाय. धन्यवाद भरत महाराज. एक उखाणा घेऊ का? त्यांना उखाणा घेते. मा त्यांची बायको म्हणेल माय मैस होत होती का? मुंबईला पडला पाऊस, पुण्याला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने केली चैन, मामाने आणला आहेर, भरत पाटलासाठी सोडलं म्या माहेर. दोनशे एक रुपये धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण केली. महाबुरगुंडा बुरगुंडा कोणता बुरगुंडा, हे लेकरू तुमच्या गावचे. हे सोंग केलं पाहण्याकरता, तोंड पांढरं केलं, याला मिशा काढल्या. हे कशामुळे केलं? पाण्यामुळे केलं. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, आणि काय भुलला शिवरली रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, आणि काय भुलला शिवरली रंगा. हो ए इकडे पैशान नाव सांग त्यांचं, ताईचं नाव सांग. इकडे चल, इकडे इकडे चल, पुढे पुढे पुढे, उठ उठ. हे तू गेले. राम राम कुठे? हे राम तू गेला. सांगा आई नाव सांगा तुमचं. आई सांगा, तुम्ही सांगा, ताई सांगा ना. कमलबाई बसा ठेवा. तुम्ही का मावशी? आमच्या कमल आकानं शंभर रुपये दिले तर पैसे इकडे जमा करा. तिकडे पोराकून पोराकून तिकडे वडा पाव, मिसळ पाव, बांड्याचा परसा, असं काय वाटला घालू नका. रडते रडते रडते. हा हा माईक मध्ये माईक मध्ये माईक. हा सिंगल फ्यूज आहे, सिंगल फ्यूज आहे. लवकर उचलीत नाही, लवकर उचले. रड कडे जरा मोठ्या रड कडे, जरा मोठ्या निकडे. ते काय कायचं काय कायचं काय कायचं वडा वडा काय कायचं काय कायचं ओ वडापाव मला खातो का?
वडापाव.
मला खातो. माय वाढ मोठ्या घरची माय भाकर वाढ. अनाधी नवल झाले, स्वानंद कुरकुला घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळलेले, सद्भक्तीची हाती काठी धरिले, चार युगाची काठी पोतडी, जसा अवतार खेळती परवंडी, हनुमंत कुरकुला संगी घेऊन गेला लंका भवन, सीतामाईच्या शोधा लागी जाऊन. हे बरून झाला रामाला, लक्ष्मणाला, सीतामाईला, हनुमंतराया लागे चरणाला, बरून झाला विठ्ठला रुक्मिणीला, पुंडलिकराया लागे चरणाला, ऐसा शकून सांगितला, एका जनार्दनी आनंद झाला, संती जय जयकार केला. हड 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 हड.
सरकारी कुत्रे, सरकारी कुत्रे, इलायती कुत्र श्रीमंत लोकांच्या घरी असतं. चोर आले की झोपी जातं, मालक आले की भुकत. गावरान कुत्रा असं असतं, कसं असं बांड कुत्र. गणेशराव कुत्र कसं असतं? त्याला बघा वाटतंय मारू, तिकडे पळतंय, इकडे पळतंय, तिकडे पळतंय, इकडे पळतंय, मशीन मध्ये जातोय, इकडे येतंय, आज हात केले कोणामध्ये पळतंय, वाळून गेले वाळून. कोणी त्याची बेजारी करतय. मग लाईट गेली, पळ हांडी आले, पळ काय बाबा, बेजार झाली ती. काय खरंच कुत्रा काय बघा बघा. वाढ मोठ्या घरची मग भाकर वाढ लेकरा का पिठलं भाकर दे माय, माझं लग्न व्हायचं मग आता माझा नवर देव कुठे, माझा नवर देव दाजीला कुठे, नवर दाजीला कुठे ते, कुठे येतं ते पाठीमागचे का चष्म्यावाले का त्यांच्या पाठीमाग कुठे गेले ना ते, कुठे येतं ते गेले ना ते पाठीमागचे, कुठे येतं, कुठे गेले ते, कुठे गेले काय माहित. बरं बघू आता मी आणते बघून. हा वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. हो भागवत असं चालायचं पंचवीस तारखेला ध्यानात ठेवा, गेटवर जायचं असं यायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय नवरीला लवकरात लवकर घेऊन येण्याची कृपा करावे. लग्नाचे वेळ झाले, चला नवरीचे मामा.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. बांडे पाटील परिवार व सुळसुळे पाटील परिवार. सुळसुळे पाटलामध्ये असे पोर येतं, कवळं पोरग आहे, कवळं आहे. विक्रम भाऊ चांगलं पोरग आहे, नादर आहे, मस्त आहे, अगदी टवटवीत आहे. तोंडाला काय केलं? जीवाला खात आहे, जीवाला खात आहे. बांडे परिवार व सुळसुळे पाटील परिवार दोन्ही परिवारातर्फे पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. आमचे भरत महाराजांनी आणि हनुमान महाराजांनी सोयरी पण जमिलं. म्हणले बाई तुमचे मामा चांगले तर माझा गणेश मामा, तर गावात गणेश मामा मोठा आहे, श्रीमंतीने मोठा, शरीराने मोठा, पैशाने मोठा, सोन्याने मोठा. हा माझा नवरा काय खोटा आहे काय? नवरीचे मामा आणि नवरदेचे मामा. तर नवरदेचे मामा रामेश्वर हिस्तापे आमचे जे मान आहेत ते नाही का, ते नवरदेचे मामा आहेत. नवरीचे मामा आमचे गणेशरावजी सुळसुळे पाटील. एवढे मोठी पोरगो सर मामा झोपी गेलता काय? उठलं की जाय जालन्याला, उठलं की जाय जालन्याला, उठलं की जाय जालन्याला, उठलं की जाय जालन्याला. किती वय झालं पोरीचं? मामा पोरीला दम निघत नाही, हुमाडा येतो हुमाडा. रामचा बाप लय हसतो तू. रामचा बाप मामा केला असता ना त्याची लोटीत नेला असता. किती चॅप्टर आहे ती. हो ते माणसाने हळूच गणिताला हात दिला माझ्या हातात, मामा मामा. ते झालं मोकळं, हसायला मोकळं, हसायला कोण काम करतंय? हा सुरुवातीला हीच दिली म्हणजे सोपं आहे काय? अनुमान कळतंय माणसाला, हीच रोपानी चलतंय म्हणल्यात ते सोपं नाही, शंभर कडे जात नाही. भागवत सारखं माझ्या तोंडाकडे बघत आहे. भागवत म्हणतंय पंचवीस तारखेला असंच होईल माझं बी. दुपारचं लग्न आहे ना, दुपारचं रात्रीत लग्न आहे. अं, भागवत हे अंतरपात आहे ना, असं वर धरायचा, म्हणजे आज नाही त्या दिवशी, आज आज कसं जरी धरलं काय नाही, ते बुट्ट येते.
तुम्हाला दिसतंय कुठून मी दिसतंय मला. तुमचं असं खालीवर नाही जोडा. बरं झालं, बरं झालं, चांगलं झालं. तुम्ही बघून केली पोरगी, मी एक एकीच केलंय, मला माहिती नाही त्यांना ध्यानी म्हण नाही, एक एकीच जमले. मामाच्या तोंडाकडे बघून माझ्या मनात आला मी यांचा घटस्फोट घेईन, मामा नवरा करीन, गणेश मामा. म्हणून भागवत मला काय करू नका तुम्ही आज. हो भागवत म्हणते असले बायको मला पाहिजे राव. तुमचं जमलंय का आता? नाही का? तरी मग कशाला काय आता राहू दे. तर दोन्ही मामा अगदी जमतम येतं, चांगले मामा आहेत दणगट. दोन्ही मामा आहेत बांडे परिवार व सुरसुळी पाटील परिवार. दोन्ही परिवारातर्फे पाहुणे स्वागत. गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, पाटील, पोलीस पाटील, चेअरमन, वकील, डॉक्टर, कसुना अधिकारी, सर्व गावकरी, आंतरवाला सर्वांचा आशीर्वाद आहे. लग्नाला सुरुवात. भरत महाराज सगळे आले का? मंगलाष्टक मान्य करते या ना इकडे, माईकडे या. आमचे हनुमान महाराज, भरत महाराज, गायन सम्राट हरिभक्त यांचं काय नाव? पांडुरंग महाराज. हे दुसरे महाराज कुठे? दुसरे दुसरे कुठे महाराज? ते ते महाराज कुठे दुसरे? किरण महाराज कुठे? लग्न लावा रे गरीबाचं लग्न लावा, लावा रे गरीबाचं लग्न. गरीबाचं लग्न सहकार्य केलं पाहिजे. ताई तुम्ही म्हणता का? वा, एक मिनिट द्या ताई, इकडे द्या. हो हनुमान थाप द्या. सुरुवात मी करतो, हा सुरुवात मी करतो. सगळे आले का? पद्मा का तुळशीला पाणी, पद्मा का तुळशीला पाणी घाल मा. काय म्हणते माझी पक्क द्या थोडं काही ना. पद्मा अकरा साडी नक्की आणते पुढच्या वर्षी, आणणारच आहे, शंभर टक्के आणणार आहे. सावधान शिवतमे वरिष्ठम सर्व कल्याण मूर्ती हर्षमलस्तम सोबितम मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरेंच ममरधरिमासं श्री गणेशाय नमामि. वधूर्य शुभं भवतु. सावधान.
राजा भीम रुक्मिणी राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी
गणेश मामा हो.
गुण सगुणवरा रूपवरा
भागवत आहे.
माधवी देई दे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी जवळ कोमरे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसरे.
ते कुर्यात शुभमंगल सावधान.
सावधान. झालं का? लाभो संतती सती संपदा बहुतुमा लाभो हे सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरी नहेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम आशीर्वाद तुम्हा वधूवरा शुभ मंगल सावधान.
आले लग्न घटी समीप नवरा, येवोनियावा घरा,
वा भरत महाराज, क्या देव पावा
के मधुपर्क पूजन करा, अंतर पटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता, दोघे करावी उभी वाजंत्री, बहुगलबला न करणे, लक्ष्मीपते मंगलम कुर्या सदा मंगलम सावधान.
पंगत झाली नाही का? शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान. दोन मनाते मंगल मिलन भाग्य दीप उजळले. शुभ मंगल आजला शुभ मंगल झाले, आजला शुभ मंगल झाले, आजला शुभ मंगल झाले, आजला शुभ मंगल झाले, आजला शुभ मंगल झाले. देवाचा तो देव गणपती कार्यालंती जयाची पूजती श्री गणेशाचा कृपाशीर्वादाने, श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाचे आजला.
एक मिनिट, एक मिनिट. तोप आहे का लग्नाच्या फटाक्यात? काय हौशी माणसं तर राव. खरंच लग्न झालं काय बाबा? तो पासगट पुरावे दोन शूटिंग वाले चॅनल वाले वाटला होईल बाबा. विक्रम भाऊ काय मिळे खर्च काय? हा मग सवतीत आली असं नाही, यांची पहिली बायको आली असं ना. तदेव लग्नं सुरं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवं देव लक्ष्मीपते मनसा स्मरामि सुफलगण.
या पंढरपुरात काय वाजत गाजत.